Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गट व गणांबाबत जाहीर करण्यात आलेल्या आरक्षणावर आज अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. या आरक्षणावर आलेल्या त्र्याहत्तर हरकतींबाबत निर्णय घेऊन आज अंतिम आरक्षण घोषणा पुणे विभागीय आयुक्त करतील, अशी माहिती उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे यांनी दिली. तसेच जिल्हा परिषद गट व गणनिहाय अंतिम मतदार यादीही आजच जाहीर होणार आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते. जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे एकसष्ट गट असून दहा तालुक्यांमध्ये मिळून एकशे बावीस पंचायत समिती गण आहेत. या सर्वांसाठी काही दिवसापूर्वीच आरक्षण काढण्यात आलं आहे. त्यावर हरकती दाखल झाल्या आहेत. आरक्षणाबाबत जिल्ह्यात एकूण त्र्याहत्तर हरकती दाखल झाल्या आहेत. त्यामध्ये सर्वाधिक हरकती या मिरज तालुक्यातील आहेत. त्याशिवाय तासगाव तालुक्यातीलही काही हरकती आहेत. या सर्वांबाबत विभागीय आयुक्त निर्णय घेणार आहेत. या निर्णयासह सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी अंतिम आरक्षण जाहीर होणार आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठीची मतदार यादीही अद्याप जाहीर झालेली नाही. त्यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. वाढीव मुदत ही संपत असून यापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे सोमवारीच अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येणार आहे. मतदार यादीबाबत एकूण छप्पन हरकती आल्या होत्या, ज्या त्या तालुक्यातील हरकतींवर तेथील तहसीलदारांनी निर्णय घेतलेले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांनंतर नगरपालिका, नगरपंचायती, महापालिका अशा निवडणुका लागतील असा अंदाज व्यक्त होत आहे. मात्र रविवारपर्यंत निवडणुकीची कोणतीच घोषणा झाली नाही. मात्र सोमवारी किंवा मंगळवारी घोषणा होण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. मात्र इच्छुकांच्या नजरा निवडणूक कार्यक्रमाकडे लागल्या आहेत.